सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शरद पवार यांचे कट्टर समर्थक आणि ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. काका साठे हे शरद पवार यांचे जवळचे सहकारी मानले जातात. पक्ष अडचणीत असताना त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी खांद्यावर घेतली होती, पण दोन दिवसांपूर्वी त्यांना अचानक जिल्हाध्यक्षपदावरून हटवून प्रदेश उपाध्यक्ष करण्यात आलं. त्यांच्या जागी मोहिते पाटील गटाचे वसंत नाना देशमुख यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या बदलांमुळे काका साठे यांचे समर्थक नाराज झाले आहेत. त्यांनी आज वडाळा येथे कार्यकर्ता बैठक घेतली. या बैठकीत शरद पवार यांच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत पक्षासाठी निष्ठा ठेवणाऱ्या नेत्याला डावललं जात असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. जर काका साठे यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला तर अजित पवार गटात जावं की एकनाथ शिंदे यांच्याकडे जावं याचा निर्णय ते स्वतःच घ्यावा, त्यांचा निर्णय कार्यकर्त्यांना मान्य असेल असं बैठकीत ठरलं आहे.